ग्रेव्ही किती अशी घट्ट अशी आहे, एकदम छानपैकी. मी अजून काय टेस्ट केलेला नाही आहे, परंतु घरच्यांनी जेव्हा टेस्ट केलं त्या त्यांना ते खूप छानच वाटलेलं आहे. नंतर एक मिनिट, आई ओरडेल पण काढते. काकी कामं झाली का? नाही झाली? कुठं फुल दिसतंय? इकडे आहे का बघूया. हे इथे आहेत ना. आज तुझं देवारा मी फुलाने भरून टाकते. दिसू का तुला? एक दोन काय सुंदर.
साडेबाराला कामं होतात. नाही इकडे राखी बोलते.
चिली चिली गुलाब ह्याला म्हणतात ना ग.
हा हा, जा आता घरी जा.
कुठे गेली? इथे आहेत अजून? हे बघ इथे आहेत, पण इथे हात नाही जाणार.
मटण भात हो.
आत हो, थांब ना ग, थोडं तरी काढू दे. तगर काढते. इकडे भरपूर आहेत, पण वरती काय हात जाणार नाही.
जेवण सगळी उठून घेतो.
बस चला.
तो मसाला मी वाटायचा ते खाऊन खोबरं टाकून घे.
दिसते मिरची? हे वाढत नाहीत वाटतं, एवढेच असतात.
हम्म.
नाही वाढत आहे.
हा ना.
हा. दहा वाजून गेले, आम्हाला पाणी.
ही चवळीची आहे. ही बघा, ही म्हणते घेऊन जाईल. लई इतकी चविष्ट लागते ना. झालं आता.
वड्याचं पीठ कसं वजनदार असतं, त्यामुळे जरा वजन आपण एक किलो जरी मागितलं ना तरी ते असं असं वाटतं की एक किलो नाही आहे.
हं, हं.
आता घाटामध्ये कसं जर चिकन केलं तर भाकरी पाहिजे, ही घाटावरची पद्धत आहे.
हं.
पण कोकणामध्ये असं आहे की जर चिकन करतोय आपण तर वडे हे पाहिजेलच. मग <laughs> तो काय मान पाहुण्याचा. आणि या पिठाचं असं आहे की आपण जेवढं भिजवत जाऊ ना तसं ते फुगत जातं.
हं, हं.
घेताना असं वाटतं अरे एवढूसच आहे, पण आता ते फुगत जाईल बघा. मस्त वास सुटलाय. हे झालं वड्याचं पीठ तयार. आता याला थोडंसं एक नाही म्हणलं तरी अर्धा तास असं ठेवून द्यायचा. आता ह्याचं मेन प्रोसेस अशी आहे की कोकणातली की याला मस्त अशी फोडणी द्यायची, आणि ती खूप छान असते, ते मी दाखवते तुम्हाला. पण मी खारे काढतोय.
हे निखारे आपण ह्याच्यात टाक टाकणार आहोत. ओके. अरे हे नाही, हे पातेल आहे ना. आता हे जे बघताय ते तुम्ही नीट बघा, त्याच्यात कसा धूर निघेल. घ्या जवळून, वाव मस्त. आणि ह्याला पटकन झाकून टाकायचं. घ्या अजून जवळून, असं ते ठेवून द्यायचं. हम्म? तर तुम्ही बघू शकता याच्यातून थोडीशी अशी वाफ बाहेर पडते. आणि आता मी हे मस्तपैकी वड्याचं पीठ भिजवून ठेवलेलं आहे. याला मी अर्धा ते पाऊण तास तसंच ठेवणार आहे. तो स्मोकी जो फ्लेवर आहे ना तो सगळा त्या वड्याच्या पिठामध्ये मिक्स होणार आहे. आणि जेव्हा आपण मग ते वडे असे मस्त खमंग तळून खाणार त्याचा स्वाद काय एकदम भारीच असणार आहे. चला आता आपण फोडणीची तयारी करूया. थोडंसं ना माती लावायला लागेल ना. आई ग, डोळ्यात. थांबा.
मोठाच लावते एकच, पटकन कामं होते. थांब, छान पेट. आपण फोडणी देऊया. बसतोय ना, आधी मला चेक करू दे. आता छान पेटलाय. हम्म, नशीब बसला. मी ते मसाल्याचं आणलं सगळं. वाव, हे बघा काय तरी आली आहे, मस्त. हेच सूप म्हणून घेतात. हे बघा, ह्याच्यामध्ये मस्त असं लसणीची फोडणी टाकायची, पाया सूप तयार. ओके, आता पण फोडणी देऊया. फोडणी देताना जळायला नको, सावकाश.
हलतोय तो. दिसतंय का? थांब, आता मसाला टाकायचा आहे. भीती वाटते काय ते चिमट्याने ना. <laughs> पाटे मी चटके पण मस्त आहे. कोंबडी मस्त बसली आपली. दिसतंय? टाक पण हे राहिलेलं पण टाक. हम्म, छान तरी आले. तर होऊ द्या आरामशीर. मीठ टाकायचं राहिलं. मीठ कुठे? मीठ, मिठाची बरणी दिसते. हा,
गरम होत आहे ना नुसतं भट्टीसारखं. अरे ते पितळचं टोप घ्यायचं ना, काय
त्याच्यात नाही बसणार,
काय बसत नाही, मोठं टोप घ्यायचं की
नाही बसणार त्याच्यात.
हे पण टाकायचं असतं का माहेर?
काय रे, गॅस सारखं तर आहे नाही. तो स्लो करा, फास्ट करा, बघावं लागतं.
हम्म. टेस्ट करून बघूया. झालंय तर हाय छान मस्त. शिजलंय की नाही तर जरा टेस्ट करूया. हम्म. कसं काय? आता मगाशी पाऊण तास झाला, छान पीठ मुरला असेल. हे बघा, आपण ओपन करतोय. आता हा जो भाग आहे ना तो सगळा काढून टाकायचा. असं वरवरचं घ्यायचं थोडंसं. हे बघा दाखवते. हे बघा, आता मागं पण मी एक व्हिडिओ बनवला होता, तेव्हा मला अशा कमेंट्स आल्या की हा कोळसा आणि त्याच्यातलंच पीठ तुम्ही वापरताय, तर तसं नसतं. हा असा वरवरचा भाग काढून घ्यायचा आणि मग आपण पहिला वडा देवाला म्हणजे म्हणतात ना चुलीला अर्पण करतो, तसं ते केलं जातं. आता मी हे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे आणि छानपैकी इथं ठेवून दिलंय. आता मस्तपैकी वडे आपण करून घेऊया. सो वास पण खूप छान येतो, त्या स्मोकी फ्लेवर पण त्याच्यामध्ये आलेला आहे. आई दरवाजा बंद कर. कोकणी वडेला सुरुवात कर.
तापलंय का कढईचं तेल जरा बघते. तापलंय. वडे करायची दुसरी एक टीप अशी आहे की जेव्हा पण हे वडे करू ना, एकदम गॅसवर असेल तर एकदम हाय फ्लेमवर ठेवायचं, स्लो मीडियम चालत नाही वड्यांना. आणि चुलीवर असेल तर अंदाज घ्यावा लागतो. आता मी पहिला वडा टाकते. दिसतंय? मस्त टुमकन वडा फुगलेला आहे. हे बघा, छान असे गरमागरम कोकणी वडे. आणि आता हे मी बाकीचे पण असेच करून घेते आणि लास्टला झाल्यावर मग मी दाखवते. हे पहिले थोडंसं गरम करते.
टेस्ट कर, टेस्ट कर. केलंय ना चालू?
त्याला ते ताट त्याला घ्या, त्याला बघूया.
हा तेच घेते थांब. हा दरवाजा हे कर, क्लोज कर. थांब, ह्याच्यातच देते ना.
बंद केलं म्हणून असं.
<laughs> थोडस थंबनेलसाठी. ओके. तर हे अशा पद्धतीने मी बनवलेले आहेत कोकणातले कोंबडी वडे. आणि तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती अशी घट्ट अशी आहे, एकदम छानपैकी. मी अजून काय टेस्ट केलेला नाही आहे, परंतु घरच्यांनी जेव्हा टेस्ट केला त्या त्यांना ते खूप छानच वाटलेलं आहे. नंतर मी दाखवीन तुम्हाला परत एकदा. तर हा संपूर्ण असा व्हिडिओ आहे, पूर्ण मेहनत घेतलेली आहे, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि हे जर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.